तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज बऱ्याच दिवसानंतर ब्लॉग शूट करतोय. म्हणजे मुंबईला ब्लॉग शूट केला होता आपण मुदस्सर खान सरांसोबत. त्यानंतर आज डायरेक्ट म्हणजे बरेच दिवस झाले तर गॅप जास्त झाला, पण काय आहे ना की थोडा आजारी वगैरे होतो, त्याच्यामुळे ब्लॉग शूट करू शकलो नाही. तर <clears throat> आजार पण असलं की कसं ना मूड नाही लागत तसं. तर आज थोडा निवांत झालो. तर आज आपल्याला म्हणजे मी विचार केला की बरेच दिवस झाले डेली रुटीनचा व्लॉग वगैरे पण शूट केला नाही, असा घरच्या घरी पण व्लॉग नाही बनवला, बाहेरचेच Vlogs असं सुरू होते. तर आज आपण आहे ना एक काम काढलं आहे. ते काम असं की घरी जे ट्रॉफीज आहेत ना, तर ते म्हणजे काल घराची साफसफाई झाली, आईने त्यांनी म्हणजे घराची साफसफाई केली, तर त्यात त्यांनी ट्रॉफीजला हात नाही लावलं, कारण त्यांना माहिती आहे मी त्यांना करू देत नाही साफसफाई ट्रॉफीजची, कारण ते मला असं भीती वाटते की ते तोडून टाकतील वगैरे काय करतील. तर त्याच्यामुळे ट्रॉफीज वगैरे मीच साफसफाई करतो ट्रॉफीजची. तर आज आपल्याला आपल्या ट्रॉफीज ज्या आहेत, जी जेवढ्या पण आहेत ना तेवढ्या सगळ्यांची साफसफाई करायची आहे, बाहेर काढायचं आहे, जसं ठेवलेल्या आहेत ना तिथे, तर ते बाहेर वगैरे काढून थोडा स्वच्छता करूत आपण. आणि तुम्ही व्लॉग कंटिन्यू पाहत राहा आणि Vlogs कसे वाटतात आपले ते पण कळवत चला. असे प हे पण आपले डेली daily vlogs पण मी करेन सुरू, अधूनमधून आता daily vlogs पण टाकत राहीन. कारण काय आहे ना की मध्ये आपण कुठे जातो, काही सामाजिक विषय असतात किंवा कुठे फिरायला वगैरे जातो, तर ते Vlogs पण तुम्हाला पाहायला मिळतील. त्या त्याबरोबर डेली व्लॉग्ससुद्धा तुम्ही पाहत चला. ठीक आहे, चला. तर मित्रांनो हे बघा, या आता या ट्रॉफीज ज्या आहेत ना या सगळ्या बाहेर काढाव्या लागतील आधी तर. आणि आपल्याजवळ साफसफाई करण्यासाठी आहे ही काय आहे, कोलिन, आणि हे पण आहे म्हणजे सॉफ्ट कॉटन असं थोडा आपल्याला त्यांना व्यवस्थित स्वच्छ करता यायला पाहिजे ना म्हणून. तर आता हे सगळे आधी तर आपण काढून घेऊ, एक काम करू एका एकाने. हे असं सुरुवात झालेली आहे, फक्त काही नुकसान होऊ नये. ठीक आहे, बघा याच्यातल्या आहेत ना, या, यातल्या बऱ्याच ज्या ट्रॉफीज आहेत ना, या म्हणजे व्हॉलीबॉलच्या तर आहेतच, सगळ्या व्हॉलीबॉलच्या. या ही कसली आहे, बेस्ट स्ट्रोकर असं, आणि प्रथम क्रमांकांच्या वगैरे आहेत हे बघा. त्यानंतर द्वितीय, चतुर्थ, चतुर्थ जिथे कुठे हरलो असेल, कधी कधी बिना न जिंकता सुद्धा आलेला होता हे असं. आणि यात आहे ना हे बघा, ही आहे कवितेची ट्रॉफी. मी विद्यापीठात अमरावती विद्यापीठात आहे ना प्रथम आलो होतो, पहिलीच कविता सादर केली होती आणि पहिल्याच कविता स्पर्धेत आहे ना पहिला आलो होतो, पहिलीच कविता होती माझी. ही थोडं आहे ना ढिल्ली झाली आता याला, हे बघा हे लक्ष ठेवत राहावं लागतं याच्याकडे. हे आता याच्यावर आहे ना सगळी धूळ बसलेली आहे, हे सगळं स्वच्छ करायचं आहे आपल्याला. या शिल्ड्स आहेत छोट्या छोट्या, काही वैयक्तिक असं भेटलेल्या, काही संघाला भेटलेल्या, आमच्या संघाच्या सगळ्या. याच्यावर धूळ बघा किती आहे. हे बघा, हे काय, हे बेस्ट प्लेअर असं. हे आता कुठली आहे माहिती नाही, उमेश पिंपळ शेंडे, हे विसरलो, असं लक्षात नाही राहत. हे बरेच दिवस झालेत नाही आता, तर कुठे खेळायला गेलो तर काय माहिती नाही. पण याच्यावर माहित आहे का धूळ खूप आहे. हे बघा, हे हे जे आहेत ना हे सगळे लिफाफे आहेत, याच्यात आहे ना बक्षिस मिळालेले होते तुम्हाला, प्राईज सगळे, म्हणजे किती प्राईज असतात काय ते. तर असे आहे ना आणखी कपाटात आहे ना पूर्ण भरून आहे, एक थैला आहे मध्ये, ते थैला काढावा लागणार. त्याच्यात सगळ्या हे आहेत पारितोषिक, आणि बरेचसे इकडे तिकडे असे गेलेले आहेत. हे बघा, हे best shooter Banjara colony Aditya Jadhav, आणि हे बक्षिसाचे आहे द्वितीय विजेता पंधरा हजार. कुठं हरलो तो काय माहिती, हरलो असणार. चला आधी आपण सगळं काढून घेऊ आणि नंतर साफसफाई करू. ओके, तर मित्रांनो सगळे ट्रॉफीज वगैरे काढून झालेले आहेत. हे बघा एवढे आहेत, आणखी इकडे पण आहे, काढावं लागणार आपल्याला. ही एक आहे, ही एक शिल्ड आहे, आणखी या दोन आहेत, या दोन आहेत, यांच्यावर पण धूळ पाकी द्या. सगळ्या पुसून घेऊ आज आपण, म्हणजे वर्षभर टेन्शन नको परत पुसायचं आता याला. हे बघा, ह्या ही एक आहे, बस ओके. काही ट्रॉफीजचे हाल आहे ना असे झालेले आहेत आता. हे बघा, हे वरचे जे आहेत ना कवर कागद हे निघालेलं आहे, याला आता फेविकॉलनं आपल्याला चिपकावं लागणार. तर हे पण चिपकव आणि साफसफाई पण केली मी एक दोन याची, आता बाकीचे राहिलेले आहेत तेवढे. थांबा, याला आधी चिपकवून घेऊ आपण. हे बघा, हे पूर्ण असं चिपकवलेलं आहे आता. आता हे निघणार नाही म्हणजे परत, म्हणजे थोडीशी काळजी घेतली ना तर हे कायमस्वरूपी होऊन जातं असं.
आणि आता सगळ्या ट्रॉफीज आपण याच्यात ठेवून देऊ, ठीक आहे. कारण आता हे व्यवस्थित स्वच्छ झालेलं आहे, सगळ्या ट्रॉफीज व्यवस्थित परत आहे ना ठेवून देऊ. ट्रॉफीज सुद्धा साफ करून झालेल्या आहेत आपल्या, ही एक राहिलेली आहे वाटतं बहुतेक. तर मित्रांनो, या सगळ्या ट्रॉफीज ज्या आहेत ना आता स्वच्छ करून झालेल्या आहेत आणि आता यांना जसं होतं तसं व्यवस्थित परत आहे ना ठेवायच्या आहेत आपल्याला. हे बघा, या सगळ्या स्वच्छ करून ठेवलेल्या आहेत आणि ज्या ज्या जिथे होत्या ना परत त्यांच्या जागी त्यांना ठेवायचं आहे आपल्याला, ठीक आहे. चला, तर आजचा असा हा आपला ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि लवकरच भेटू चांगल्या आणखी नवीन एका ब्लॉगमध्ये. म्हणजेच बाहेर कुठेतरी जाणार आहोत आपण फिरायला वगैरे, तिकडचे ब्लॉग्स आपण काढणार आहोत आणि काही सोशल टॉपिक्स असतात आपले, कधी आपण फिरायला जातो तर कधी डेली ब्लॉगिंग सुद्धा लवकरच आपण सुरू करणार आहोत. म्हणजे डेली ब्लॉगिंग अधूनमधून करत राहील मी, ठीक आहे. तर सगळे ब्लॉग्स पाहायला विसरू नका आणि कमेंट करून कळवायला सुद्धा विसरू नका की तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला. चला.